गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. इंस्टाग्राम प्रकरणावरून मारहाण करणारे आरोपी राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतलेत. आरोपी आशिष अनिल सांगळे आणि अक्षय कैलास जाधव यांना राहुरी पोलिसांनी चोवीस तासामध्ये जेरबंद केलाय. इंस्टाग्रामच्या फोटोवर हसण्याचा इमोजी टाकल्याचा राग येऊन चॉपर खुपसून जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला होता. तर दहा जणांच्या टोळीनं प्रसाद बाळकृष्ण गीते आणि त्याचा मित्र गणेश सुनील लोंढे यांना सत्तूर, लोखंडी गज, दगड आणि लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली होती. यामध्ये गणेश सुनील लोंढे याच्या पोटात चॉपर खुपसून मारहाण करत असताना चॉपर पोटात तुटल्यामुळं तो चॉपर ऑपरेशन करत बाहेर काढला होता. चिंचविहिरे शिवारातील एका पडीक क्षेत्रामध्ये ही घटना घडली होती. तर प्रसाद बाळकृष्ण गीते याच्या फिर्यादीवरून दहा जणांवर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर पोलिसांनी अतिशय वेगानं या घटनेचा तपास करत अवघ्या चोवीस तासांच्या आतमध्ये आरोपी आशिष अनिल सांगळे आणि अक्षय कैलास जाधव यांच्या मुसक्या आवळल्यात. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.